नमस्कार, मी Kshamata Prakash आपल्या सगळ्यांचं स्वागत करते bewow या माझ्या यूट्यूब चॅनलवर. Bewow, always wise on words. तुम्हाला बीवाववर ऑलरेडी आपण प्रकाश करतो हे माहिती असेलच. आपण ते शनिवारी करतो, प्रकाश the Saturday story सेशन्सच्या अंडर. आपण नवीनच आस्थासुद्धा सुरू केलं आहे, तेही चालू आहे. गुरुवारी आपण भेटतो. आणि आता ह्या यापूर्वीही आपण शब्दच्या साहाय्याने भेटायचो, शब्द माझ्या कविता मी ज्या पर्वातून सादर करते ते. पण आता मी थोडंसं ठरवलं आहे की आपण आता ह्यालाही एक वेळेचं बंधन देऊया, की आता आपण शब्दारूपे तुम्हाला मी सर्वांना भेटणार आहे मंगळवारची. चला तर मग सुरुवात करूया. शब्द. आजची कविता बघूया.
नमस्कार. आजची कविता आजच्या दिवसाला अगदी साजेशी आहे. आज सत्तावीस फेब्रुवारी. आजच्याच दिवशी एका थोर कलावंताचा जन्म झाला. कलावंत यासाठी म्हणते मी त्यांना की त्यांनी मराठी भाषेला अनेक पैलू पाडून दिले. मी बोलते विष्णू वामन शिरवाडकर यांच्याबद्दल, आपले सर्वांचे लाडके कुसुमाग्रज. आणि त्यांच्या या कारकिर्दीला सलाम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने याच दिवशी म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिन असे जाहीर केले. तर श्रोते हो, आजची माझी कविता त्याच मराठी राजभाषा दिनीसंदर्भात आहे. चला तर मग सुरुवात करूया. आज सकाळी उठायला जरा उशीरच झाला. मग सकाळी कामं आवरताना माझा संतापही झाला. आधीच उशीर, त्यात ट्रेन जाईल म्हणून जरा गडबडीत बाहेर पडायला गेले. अचानक उंबऱ्यावर ठेच लागून एकदमच खाली बसले. कळ जाता मस्तकी अगं आई ग आपसुकच तोंडातून बाहेर आले. तेवढ्यात हिरव्या बांगड्यांनी भरलेले, कपाळी छान चंद्रकोर ल्यालेले एक तेजस्वी रूप समोर आले. हक्काने ती बाई ओरडली, कितीही घाई ग. तिच्या आधारानेच उठले मी. पण क्षणभर ते रूप पाहून थबकले हं मी. विसरूनच गेले की अरे घाई आहे आपल्याला, कोण आपण, इथे कशा. अलगदच संवाद झाला. अगं तूच हाक दिलीस ना? कुठे इंग्रजी शब्दांच्या जाळ्यातून आई गं कानी पडले. ठेच लागता हक्काने बोलावलेस ना? अजूनही तुझ्यासारखे आहेत थोडे. हे पाहून हायसे वाटले. माझा गोंधळ बघून तीच पुढे बोलू लागली. अगं तुझी मातृभाषा मराठी मी, तू मला विसरलीस, पण तुला विसरेन कशी मी?
लहानपणी चुका करायचीस तेव्हा मीच तर होते. आईच्या कुशीत जाऊन रडायचीस तेव्हा मीच तर होते. शाळेत जाऊ लागलीस जेव्हा अभिमानाने मला मिरवायचीस तेव्हा. इंग्रजी माध्यमात तू एकटीच भक्त माझी. वासरात लंगडी गाय शहाणी, वासरात लंगडी गाय शहाणी झाली होती तुझी. पण हळूहळू मोठी होताना माझा विसर पडला तुला. दैनंदिन जीवनातून जणू बाहेरच केलेस मला. पण माझा रुबाब कमी होऊ दिला नाहीस. कोणी भेटल्याच जुन्या मैत्रिणी तर दुसरी भाषा वापरली नाहीस. मग नंतर खूप काळ लोटला, तू भेटायला आलीच नाहीस. विचारपूसही नाही केलीस आणि स्मरणातही ठेवले नाहीस. वाटायचं वाटायचं खडसावून विचारावं तुला, लेकीला हेच शिकवणार आहेस? आमच्या गडांची किल्ल्यांची माहिती देताना काही दुसरी भाषा वापरणार आहेस? नाही ग, तसं करून चालणार नाही. तुझी समाधानाची भूक कुठेच भागणार नाही. तुझ्या लपलेल्या मराठी मनाला मराठी वाचून पर्याय नाही. तुझ्या भावनांना माझ्या वाचून शब्द नाही. मी असं नाही म्हणत की सारखं आपलं माझ्याबरोबरच राहा, नवनवीन भाषा शिका, प्रगती करा, मोठे व्हा, समृद्ध व्हा. पण आकाशी उडताना मुळांचा विसर पडू देऊ नका. आकाशी उडताना मुळांचा विसर पडू देऊ नका. जन्म झाला ज्या मातेपोटी तिचे ऋण जसे विसरत नाही, तसेच ह्या मातृभाषेचे काही देणे लागता की नाही, तसेच या मातृभाषेचे काही देणे लागता की नाही. तिने गिरवले पाटीवर, तिने गिरवलेले पाटीवरचे पहिले अ कधी विसरू नका. तिने गिरवलेले पाटीवरचे पहिले अ कधी विसरू नका. जर विसरली मला पुन्हा लेकरे माझी, जर विसरली मला पुन्हा लेकरे माझी, अशीच पहाटे येईन मी. बघ हा, लक्षात ठेव. जर विसरली पुन्हा लेकरे माझी, अशीच पहाटे येईन मी. अगं तुझी मातृभाषा मराठी मी, अगं तुझी मातृभाषा मराठी मी. तू मला विसरलीस पण तुला विसरेन कशी मी. आणि एकदम कानावर स्वर आले, पुढील स्टेशन. आणि बघितलं तर माझे गंतव्यस्थान दिसले. स्वप्न होते पण खूप काही शिकवून गेले.
स्वप्न होते स्वप्न होते पण खूप काही शिकवून गेले. पहिले प्रेम जसे विसरता येत नाही तशीच माझी मराठी, माझी मातृभाषा सोडता येत नाही. व्यवहारासाठी, अहो व्यवहारासाठी धरली असेल आम्ही दुसऱ्या भाषांची साथ, पण सोडायचा नाही कधी, पण सोडायचा नाही कधी मराठीचा घट्ट धरून ठेवलेला हात, पण सोडायचा नाही कधी मराठीचा घट्ट धरून ठेवलेला हात. इथेच थांबूया. चला, भेटू पुढच्या मंगळवारी.